सुप्रभात मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रा शेजारी असणाऱ्या तेलंगणा राज्यातील वारंगलला भेट देणार आहोत. काकतीय राजवटीतील अनेक प्राचीन वास्तू आणि शिल्पकला तसंच निसर्ग सौंदर्य आपल्याला इथं येण्यासाठी भुरळ घालतात. आपल्या प्राचीन भारताचा गौरवशाली इतिहास जाणून घ्यायचा असेल तर वारंगलला एकदा अवश्य भेट दिली पाहिजे. वारंगलला तेलंगणा राज्याची सांस्कृतिक राजधानी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. वारंगल हे तेलंगणा राज्याची राजधानी हैदराबाद नंतरचं सर्वात मोठं शहर आहे. हैदराबादपासून सुमारे 145 किलोमीटर अंतरावर असणारे वारंगल शहर हे काकतीय राजांची राजधानी होती, ज्यांनी इसवी सन 11व्या शतकाच्या आसपास या ठिकाणी राज्य केलं. वारंगल शहरात आणि त्याच्या आजूबाजूला अनेक ऐतिहासिक वास्तू आणि प्राचीन मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात. तसंच या ऐतिहासिक वास्तूंच्या आसपास अनेक तलावांचा समावेश होतो. काकतीय राजवटीच्या काळामध्ये वारंगलला उरुगुल्लू म्हटले जायचे. वारंगल, हनमकोंडा आणि गाजीपेठ या तीन शहरांना एकत्रितपणे वारंगल नावाने ओळखलं जातं. युनेस्कोने वारंगलमधील काही ठिकाणांचा जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश केलेला आहे, ज्यामध्ये वारंगल फोर्ट, रामाप्पा temple यांचा समावेश आहे. याबरोबरच वारंगलमध्ये अनेक पर्यटन स्थळही आहेत, ज्यांना दरवर्षी हजारो पर्यटक भेटी देतात. त्यापैकीच आम्ही भेट दिलेल्या 5 प्रमुख ठिकाणांची आपण माहिती घेऊयात. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स आपल्याला नक्की मिळतील. Swachandi वर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत.
हे आहे भद्रकाली मंदिर. वारंगलमधील हनमकोंडा आणि वारंगलच्या मध्यावर डोंगर टेकडीवर वसलेलं हे मंदिर, जे चालुक्य राजवटीच्या काळात इसवी सन 625 मध्ये बांधण्यात आलं होतं. काकतीय राजांनी चालुक्यांचा पराभव केल्यानंतर भद्रकाली देवीला काकतीयांच्या कुलदेवतेची मान्यता मिळाली. कोहिनूर हिरा हा मूळचा याच देवस्थानचा, जो या भद्रकालीच्या डाव्या डोळ्यामध्ये स्थापित होता. वारंगल फोर्ट, वारंगलचा किल्ला. हा किल्ला इसवी सन 1300 मध्ये काकतीय राजवटीत बांधण्यात आला होता, जो वारंगलमध्ये आज एक जागतिक वारसा स्थळाच्या रूपाने अस्तित्वात आहे. हे ठिकाण आजच्या स्थितीत एक उद्ध्वस्त वास्तुरूपात आपल्याला पाहायला मिळते. काही इतिहासकारांच्या मते हे ठिकाण वास्तुशिल्पकला निर्मितीचं एक विद्यापीठच होतं. हे या ठिकाणी आढळणाऱ्या विविध शिल्पखंडांवरून दिसूनही येतं. पुढचं ठिकाण आहे Thousand pillher Temple, हजार खांबांचे मंदिर. याला रुद्रेश्वर मंदिर या नावाने देखील ओळखले जाते. हे मंदिर शिव, विष्णू आणि सूर्यदेवाला समर्पित आहे. हे मंदिर सुद्धा युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समाविष्ट केलेले असून याच्या स्थापत्यशैलीसाठी हे मंदिर विशेष प्रसिद्ध आहे, कारण या मंदिराच्या भिंतींमधील दगड एकमेकांना जोडल्याचे लक्षातही येत नाही. उलट हे मंदिर अखंड एकाच दगडामध्ये बांधल्याचे भासते, परंतु हे मंदिर हजारो दगडांपासून बनवण्यात आलेले आहे. म्हणूनच याला हजार खांबांचे मंदिर असं म्हटलं जातं.
पुढचे ठिकाण आहे लखनावरम तलाव. वारंगलपासून सुमारे 70 किलोमीटर अंतरावर असणारे हे निसर्गरम्य ठिकाण हिरव्यागार गर्द झाडी जंगलाने वेढलेल्या डोंगरांमध्ये स्थित हा तलाव शहरापासून दूर निसर्गरम्य अशा ठिकाणी निवांत राहण्यासाठीचा उत्तम पर्याय आहे. तलावामध्ये असणाऱ्या बेटावर तेलंगणा राज्य सरकारने रिसॉर्ट बांधलेले असून राहण्याची उत्तम सोय करण्यात आलेली आहे. इथं आपण बोटिंगचा आस्वादही घेऊ शकतो. तसेच सूर्योदय आणि सूर्यास्ताचा नयनरम्य देखावा देखील पाहू शकतो. तलावातील रिसॉर्टवर जाण्यासाठी अशा प्रकारे छान पादचारी पुलाची सोय करण्यात आलेली आहे. आणि आम्ही पाहिलेले शेवटचे ठिकाण म्हणजे तेलंगणातील सर्वात प्रसिद्ध रामाप्पा मंदिर, युनेस्को जागतिक वारसा स्थळ. या मंदिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे हे एकमेव मंदिर ज्याला त्याच्या शिल्पकाराचं नाव देण्यात आलेलं आहे. इसवी सन 1173 मध्ये काकतीय नरेश गणपती देव यांनी त्यांचा स्थापत्यपती रामप्पा यांना या शिवमंदिराची निर्मिती करायला सांगितली. रामप्पा यांनी सुमारे 40 वर्षाच्या कालखंडात या अद्वितीय मंदिराची निर्मिती केली. जेव्हा राजाने हे मंदिर पाहिले तेव्हा त्यांनी या मंदिराला श्री शंकराच्या विविध नावांऐवजी त्यांचा स्थापत्यपती रामप्पा यांचे नाव दिले आणि आजपर्यंत आपणही या मंदिराला रामाप्पा मंदिर म्हणूनच ओळखतो. या मंदिराची रचना व शिल्पकला पाहिल्यावर आपणास प्राचीन भारतीय शिल्पकारांच्या बुद्धिमत्ता आणि वैज्ञानिक संकल्पनांच्या अभ्यासाची व्याप्ती कळते.
काकतीय राजवटीतील या मंदिरांवरील अद्वितीय शिल्पकला व त्यांच्या निर्मितीमधील प्रगत तंत्रज्ञानाचा वापर आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजावून घेऊया. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. धन्यवाद.